नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला छान जावो आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो. आजची देवपूजा मी स्वयंपाक ही बनवल्यानंतर नंतर केली होती. व्हिडिओची सुरुवात देवपूजेपासून करावी म्हणून मी नंतर केलेली देवपूजा. पूजा केल्यानंतरचा छोटासा व्हिडिओ मी आता शेअर करते तुमच्यासोबत आणि मी नंतर देवपूजा करणार आहे. मिस्टरांचं आवरलं होतं आणि ते चालले होते. आज लवकरच त्यांना जायचं होतं. श्रीगोंद्याला चालले होते नगर जिल्ह्यामध्ये. तर त्यांना लवकर जायचं होतं. तर ते म्हणले होते, मी डबा घेऊन जाणार आहे, तर डबाही बनव. तर 7:15 वाजले होते सकाळचे. माझा डबाही सगळं तयार करून झालं होतं आणि चालले होते हे आता. आज धुकं खूप पडलं होतं आणि नंतर हे गेल्यानंतर मी आणि तन्मय पण खाली गेलो, जरा राऊंड ही मारले गार्डनला. नंतर ओपन जिम आहे, तर ओपन जिममध्ये पण थोडंसं हे केलं एक्सरसाइज. यश पण आज लवकर उठला होता. रोज शाळेला जायचं म्हटल्यानंतर तो रडत तो रडत उठतो, पण आज स्पोर्ट डे होता तर तो न रडताच उठला होता लवकर. कुठं चाललंय? कुठं चाललंय? आ, आवरलं का तुझं? आ, स्कूलची कपडे नाही ती घालायची? आ, काय काय अय, इकडे इकडे नीट सांग. आ, रनिंग करणार ना चांगली? हा, नंबर काढा रनिंगमध्ये, फास्ट पळायचं. हां. मी ठेवला होता आता चहा. तर गरमागरम मस्त असा दुधाचा चहा पिणार होते. सकाळी झाला होता कोरा चहा, पण आता म्हटलं दुधाचा चहा प्यायचा म्हटल्यावरती आता दुधाचा चहा ठेवला आहे. सकाळी कोरा पिते आणि नंतरचा दुधाचा. तर छान असा उकळतोय चहा आणि थंडी तर खूपच सुटले. थंडीमध्ये छान असा गरमागरम चहा पिण्याची तलप होतेच, किती जरी प्यायचं नाही म्हटलं तरी. उन्हाळ्यात एक वेळ आपण नाही पिऊ शकत, पण थंडीमध्ये 2 वेळा 3 वेळा तर पितोच चहा. छान असा चहा उकळला आणि आता मी कपामध्ये चहा ओतून घेते. तर मुलांनाही हा कप बड्डेमध्ये गिफ्ट मिळालेला आहे, तर मी चहा पिण्यासाठी हा घेते. त्यांना दोघांना दुसरे 2 आहेत, पण मग मी घेते हा. तर या चहा प्यायला सकाळचा गरमागरम मस्त चहा. आता चालू आहे माझं देवपूजा करायचं. तर मंदिरामधली देवपूजा ही करून झाली होती. आता मी इथं फोटोंची पूजा करून घेते. तर तन्मय व्हिडिओ काढत होता, त्यांनी काय व्यवस्थित व्हिडिओ काढलाच नाही, ब्लॅक ब्लॅक दिसतंय, उजेड जास्त खिडकीतून आला की. आणि आता घेते मी फोटो पुसून. लक्ष्मी मातेच्या फोटोला हळदी कुंकू लावते, दत्त महाराज आणि स्वामी समर्थांना अष्टगंध लावते.
झाली आजची देवपूजा. तर सुंदर अशी आजची देवपूजा. देवपूजा केल्यानंतर किती मनाला प्रसन्नही वाटतं सकाळची देवपूजा झाल्यानंतर. आता बनवते मी बेसनची पोळी. तर जयला बेसनची पोळी खायची, तर चालू आहे. साधीच करते मी, कांदा टमाट्याची त्या दिवशी केली होती, पण आता सिंपल साधी करते. फक्त मिरची घरचं घरगुती काळ तिखट आणि मीठ घातले. तर मग गेला लवकर शाळेत, त्याचं तो पण गेला, नंतर मिस्टर पण गेले, त्यांना जायचं होतं श्रीगोंद्याला, तर गेलेत ते पण सकाळी लवकर. आणि आता जयला जायचंय, तर जय बोलला मला बेसनची पोळी कर, तर करते त्याच्यासाठी. घेतलेत बेसनच्या पोळ्या बनवून आणि आता भरते जयचा डबा. तर त्याला खूप आवडते बेसनची पोळी. फरशी पुसायचे, तर फरशी पुसताना मी पाण्यामध्ये इकडे मीठ, थोडीशी हळद आणि गोमूत्र घेते. मीठ, खडे मीठ घेते, गोमूत्र आणि हळद रोज पुसताना घेते, म्हणजे चांगली फरशीवरती असं किटाणूही राहत नाहीत आणि घरामध्ये निगेटिव्हिटी पण थांबत नाही हळदनी, नंतर गोमूत्रानी. तर चला मी आता घेते पुसून.
करतो.
काय करते?
खाते.
काय खाते?
भात.
झाली आंघोळ ही? सगळं निवांत असतं आहे ना? किती वाजले आता? हां,
11.
11 वाजले का? 11:30, 11:45 वाजलेत. सकाळचा नाश्ता जुईचा आत्ता. झाली सगळी कामं ही करून आणि आता साडीला मला फॉल लावायचा आहे. तर साडी अर्जंट द्यायची त्यांना, दुपारी 4पर्यंत साडी पाहिजे आणि फॉल पिको करायचं आहे. तर फॉल पण दोन्ही साईडून हात शिलाई करून करायचं आहे. त्याला वेळ खूप लागतो, मशीनवरती पटकन होतो, पण त्या म्हटल्या मला दोन्ही साईडून हात शिलाई करायची. आणि फॉल ही पण आणला, इस्त्री ही करून ठेवलाय, आता लावून घेते. काय
घेतलं, मी जिंकलो म्हणून.
कशात जिंकला तू?
गेममध्ये, रेसमध्ये.
रेसमध्ये जिंकला?
हा.
बघू कसा पळा तू.
जोरात.
जोरात बघू.
लाईनीत उभा म्हणून.
अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन, thank you man.
Thank you.
कुठे ठेवणार आहे सांग?
कुठं?
ठीक आहे, ठेव.
कसं?
चल, काय करते ती? नाही काय करत रे, चल.
आम्ही आलो इथं बाणेरमध्ये. तर तन्मयची उद्या रनिंग रेस आहे, फॅमिली रनिंग रेस, तर इथं आयोजित केले.
तर त्याचा नंबर घेतला उद्या त्याच्या टी शर्टवरती ही लावण्यासाठी. इकडे तन्मय आणि जय. 3 किलोमीटरचा नकाशा आहे इथं. 3 किलोमीटर, इकडं 5 किलोमीटर, 10 किलोमीटर.
घेतला आम्ही तन्मयच्या टी शर्टवरती लावण्यासाठी नंबर आणि आता उद्या सकाळी इथं 6 वाजता यायचं आहे, कारण लवकरच रनिंग रेस असणार आहे. आजच्या ब्लॉगची इथंच एंड करते. कसा वाटला आजचा ब्लॉग सांगा कमेंट.